नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात विधानसभेचं वारं जोरात वाहू लागलंय आणि दहिवडीचं राजकारण मात्र चांगलंच तापलंय. दहिवडीचं राजकारण तापण्यामागं एक कारण आहे. ते कारण म्हणजे दहिवडीच्या नगराध्यक्षांवर दाखल झालेला अविश्वास ठराव. हा अविश्वास ठराव एकूण 17 नगरसेवकापैकी एकूण 14 नगरसेवकांनी दाखल केला आहे आणि त्यामध्ये धनाजी नारायण जाधव, नीलम अतुल जाधव, उज्ज्वला अमर पवार, राणी तानाजी अवघडे, रुपेश सुरेश मोरे, वर्षाराणी विलास सावंत, महेश पतंगराव जाधव, मोनिका सूरज गुंडगे, राजेंद्र रामचंद्र साळुंखे, सुरेंद्र गणपती मोरे, सुप्रिया महेंद्र जाधव, सुरेखा सुरेश पखाले, विजया रवींद्र जाधव आणि शैलेंद्र पंढरीनाथ खरात अशा एकूण 14 जणांनी हा अविश्वास ठराव नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यावरती दाखल केला आहे. अविश्वास ठराव दाखल करताना त्यामध्ये त्यांनी काही मुद्दे मांडलेत. त्यामध्ये पहिला मुद्दा, नगराध्यक्ष हे इतर नगरसेवकांना विश्वासात घेऊन काम करत नाहीत. त्याचप्रमाणे ते मनमानी कारभार करतायत आणि मनमानी कारभार करत असताना कायद्याप्रमाणे जनरल बॉडीची मिटिंग दरमहा बोलवणं आवश्यक असताना ते बोलवत नाहीत आणि त्याच्यामुळं नगरपंचायतीचं दैनंदिन कामकाज हे वेळेवर होत नाही. हे सगळे आरोप ह्या 14 नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केलेल्या अविश्वास ठरावात मांडले आहेत. आणि हे मुद्दे मांडल्यानंतर त्यांनी 6/9/2024 रोजी हा अविश्वास ठराव नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केला आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यासह एकूण 14 लोकांना नोटीस काढली आणि 11 सप्टेंबर 2024 रोजी ही नोटीस सर्वांना मिळाली आणि त्यानुसार येत्या 18 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे बुधवारी सकाळी 11:30 वाजता या प्रकारावर जिल्हाधिकाऱ्यांसमोर सुनावणी होणार आहे. या सुनावणी दरम्यान नगराध्यक्ष सागर पोळ यांची नगराध्यक्षपदाची खुर्ची वाचणार की गोत्यात जाणार हे पाहणं आता दहिवडीकरांसाठी उत्सुकतेचा विषय आहे. एकूणच दहिवडीकरांसाठी आणि माण तालुक्यातील लोकांसाठी अतिमहत्त्वाचा विषय असलेली दहिवडी नगरपंचायतीची ही गोष्ट 18 तारखेला जे काय होतंय त्याच्यावर नगराध्यक्ष सागर पोळ यांचं भवितव्य अवलंबून असेल आणि ते भवितव्य काय असेल याचा आढावा आपण 18 तारखेला जाणून घेऊया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.